ही गाठ तुम्ही सोडायची आहे, तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला मान सन्मान आहे, पण आधी नाव घ्यायचं आहे. पुढे या, युट्यूबवर दिसलं पाहिजे असं. या इकडं.
निळे निळे आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते प्रतीक्षा ऐकताय ना सारे.
मी कधीच नाव घेत नाही, पण त्यांनी माझ्यावर नाव घेतल्यामुळं मला नाव घ्यायची पाळी आली महिला मंडळ, कारण मी बी तुमची लेक आहे, महाराष्ट्राची लेक आहे, है की नाही? देवळी देवळी देवळीत होती कलिंगडाची फोड.
हंग्यापासून जवळ्यापर्यंत पेरला लसूण.
उभे होते अंगणात, नजर गेली आकाशात.
मनाला लागलाय ध्यास, मनाला लागलाय ध्यास.
आता लागला बघा जोड, आता लागला जोड, दोघांची सुद्धा पोरी हो मोडली पाहिजे खोड. स्वतः बैलगाड्याचे मालक नाचत आहेत. बडे तुमच्या भावासाठी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजेत महिला मंडळ, त्या दाजींसाठी जोरदार टाळ्या. आता मला वाटतं थोडंफार काहीतरी विसरत आहे, थोडंफार विसरत आहे. मागच्या माग नवरी नवरदेव घसरत आहे. तुम्हाला वाटलं तुमच्याकडे लक्षच नाही, हीच मांडलंयच कशा पायी मग, बरोबर आहे का नाही? एवढा मोठा खर्च केलाय लाख दोन लाख रुपयाचा, ते कशासाठी केलेला आहे? तर तुम्ही एन्जॉय केला पाहिजे, तुम्ही सुद्धा देवाची भक्ती केली पाहिजे, तुम्ही सुद्धा हजेरी लावली पाहिजे. या या आणि घर मालक आणि मालकीन ड्युटीला तेल घालाय बसायचं जोडीनं. या तुमच्या बहीण बाई आल्यात का? तुमची बहीण आल्यात? तुमची बहीण आल्यात का? दादांच्या आत्या कुठे? आत्याबाई गाठ बांधा, गाठ या दोघांची गाठ बांधा आणि मॅडमनी तेल घालण्यासाठी यायचं आहे. कुठे त्या? नाही नाही, ती तुमची बहीण कुठे आहे? तुमची बहीण कुठे आहे? तुमची बहीण आया, ही गाठ सोडा आणि ती बांधा, लवकर द्यायचं पळत. ही गाठ तुम्ही सोडायची आहे, तुम्हाला अधिकार आहे, तुम्हाला मान सन्मान आहे, पण आधी नाव घ्यायचं आहे. पुढे या, युट्यूबवर दिसलं पाहिजे असं. या इकडं.
निळे निळे आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते प्रतीक्षा ऐकताय ना सारे. किती हट्ट केला तरी येत नाही मला, त्यांना येत नाही माझी क्यू. सारखं म्हणतात अगं प्रतीक्षा संपल्यात माझ्या लिव. तरी थोडं विचारायचं होतं पण थो वाटते थोडी लाज. अहो विश्वनाथराव कशी दिसते मी आज.
असं नाव आलं पाहिजे, माहिती आहे का? किती सुंदर नाव घेतलं ताईंनी. घ्या नाव, तुमची पाळी.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, स्वप्नीलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
माझा एकटीचा. जोरदार टाळ्या महिला मंडळ बहिणीसाठी टाळ्या वाजवा. या कुठे तुमच्या नणंदबाई? तुमच्या नणंदबाई कुठे? बोलवा या. हा, या दोघांची गाठ बांधायची आणि गाठ ती मुक्याने नाही बांधायची तर नाव घेऊन बांधायची. हायत का? क्या बात. त्यांना बी दिसू द्या. अलीकडे या इकडं.
उभे होते अंगणात, नजर गेली आकाशात, बाळासाहेबांचा फोटो भारताच्या नकाशात.
मला कसा नाही दिसला? मी त्या भारताला कशा रोज पाहते. क्या बात, किती जड नाव घेतलंय का नाही? नाव वड घेतलं, नाव खूप सुंदर नाव घेतलंय. नाव घ्या मॅडम.
मनाला लागलाय ध्यास, मनाला लागलाय ध्यास, कैलासरावांचं नाव घेते कोमलताई, कार्यक्रम झाला पाहिजे खास.
क्या बात है. मला सुद्धा गुंडाळलं, साहेबांना बी गुंडाळलं. मग नाही का माणूस म्हणते की नाही, कशाला जायचंय दूर, घरीच आहे पंढरपूर. असं एका आर्थिक नावामध्ये सर्व काही आलं पाहिजे आणि असं मॅडमचं काम आहे. कार्यक्रम सुंदरच करणार आहे, कारण तुमच्या जीवासाठी मी या ठिकाणी आले आहे. आली की नाही? म्हणून तुम्ही चौघांनी तुम्ही चौघांनी पण मला मॅडमचं पण नाव ऐकायचं आहे. त्यांचं नाव काय आहे मला माहित नाही. साहेब नाव घ्या.
हंग्यापासून जवळ्यापर्यंत पेरला लसूण, शोभा गेली रुसून, मी तिला आणलं स्कॉर्पिओमध्ये बसून.
काय करावा बघा. देवळी देवळी देवळीत होती कलिंगड्याची फोड. मला काय म्हटलं, कार्यक्रम झाला पाहिजे खास. मी कधीच नाव घेत नाही, पण त्यांनी माझ्यावर नाव घेतल्यामुळं मला नाव घ्यायची पाळी आली महिला मंडळ, कारण मी बी तुमची लेक आहे, महाराष्ट्राची लेक आहे, है की नाही? देवळी देवळी देवळीत होती कलिंगडाची फोड. किती जरी कार्यक्रम केला गोड, तर माझ्या भावजाईला रुसायाची खोड. काय म्हणून नाही ना? मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
पायात पडून तसंच पायात पडून,
जसं जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
पायात पडून तसंच पायात पडून.
ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
पैंजण येडूच्या पायात, येडूच्या पायात,
शिव मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
देव पिवळा झाला हळद लागली, लागली बाणाई खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
खंडोबा पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
चला. पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला,
पहिलं पत्र गणपतीला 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 गणपतीच्या शारदाला. मग तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बाळ, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाळाई तुला.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
देव पिवळा झाला हळद हळद लागली बा, हळद लागली, हळद लागली, हळद लागली. ओ हो, जोरदार टाळ्या दादांसाठी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला वाटलं काय नाचणार नाही? नाचणारच. कोणाला परत? कोणचे कोणचे येलो? अजून पैसे देणार ते. हा हा, तुम्ही नाचा म्हणून तेव्हा का अजून पैसे ते काय आले ना, ते काय बघा ना तुम्ही. हो का? ठेवा तिथं, ठेवा ठेवा. या इकडे, या इकडे, इकडे या. वडा ढोलकी वाले. ओहो, पाणी पिऊन आहे, पाणी पिऊन. बैलगाडा शर्यत साहेबांची फरमाईश आहे. आहा, फिरी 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 फिर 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 फिरी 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 कराय एक एक पोरग येत, घाटात एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
चला, क्या बात, क्या बात पाहुणे. हो हो, आता लागला बघा जोड, आता लागला जोड. दोघांची सुद्धा पोरी हो मोडली पाहिजे खोड, आहे का नाही? म्हणून नका समजा मा समजा मा फटकर. स्वतः बैलगाड्याचे मालक नाचत आहेत, बडी बैलगाड्याचे मालक. नका समजा मा सोमा फट्टर, नाद आहे असा आहे असा कट्टर, आमच्या मनात माती रुजून बसला. हाय हो लय गट्टर,
आई होलय गटर,
आता हाय हो लय गट्टर. चिरी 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 कांड हे घाटात घेत, अहो कांड हे घाटात घेत. नाद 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 एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
क्या बात. सोन्या हरण्याचा, सोन्या हरण्याचा, हरण्याचा यो थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरलाय दाट, उधळून भंडारा पिवळा भाळी भरला या मळवट, आता भरला या मळवट. चिरी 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 भोंग्याचा आवाज येत, कानी भोंग्याचा आवाज येत. नाद एक मॅडम मॅडम स्वतः उठल्या पण नोट बारकीच आणली. नाद एकच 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 फक्त बैलगाडा, नाद एकच एकच एक फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
फिरी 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 फिर फिर फिरी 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 बारीक बारीक बारीक. स्वतः बैलगाडा मालक आहे ते. महिला मंडळ जोरदार टाळ्या. पोरग काय क्या बात. फिरी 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 कराया एक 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 आहो एक एक पोरग आहो एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त.
कसं वरडू वरडू डान्स येतोय. जोरदार टाळ्या महिला मंडळ.